नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत zanzanit आणि झटपट तयार होणारी khobryachi chutney कशी बनवायची ही recipe शेअर करत आहे. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. khobryachi chutney बनवण्यासाठी खोबरं कापून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर खोबरं खिसून देखील घेऊ शकता. आता गॅसवर एक तवा ठेवून खोबरं हलकंसं फ्राय करून घ्यायचं. chutney झटपट तयार करायची असेल तर खोबरं कट करून घ्या, कारण खोबरं खिसायला वेळ लागतो आणि कापून घेतलं तरी मिक्सरला हे लगेच बारीक होतं. अशा प्रकारे हलकंसं खोबरं भाजल्यानंतर एका वाटीमध्ये काढून घेऊया. खोबरं जास्त वेळ भाजून न घेता 1 ते 1.5 मिनटं हे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजलेलं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं. आता खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केल्यानंतर यामध्ये 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या ॲड केलेल्या आहेत. त्यानंतर 2 चमचे मिरची पावडर ॲड केली आहे. ही तिखट मिरची पावडर आहे. मिरची पावडरचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये 1 चमचा धना पावडर ॲड करायची. यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून आता हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊया. साहित्याबद्दल काही डाऊट असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये साहित्य मेन्शन केलं आहे, तिथे तुम्ही साहित्य चेक करू शकता. अशा प्रकारे मिक्सरला ही chutney बारीक करून घेतलेली आहे आणि zanzanit khobryachi chutney तयार झालेली आहे. ही तयार केलेली khobryachi chutney जास्त दिवस टिकण्यासाठी यामध्ये कडकडीत गरम केलेलं तेल ॲड करायचं आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर साधारण महिनाभर ही chutney टिकते. मी थोड्या प्रमाणामध्ये chutney केली आहे, त्यामुळे यामध्ये मी तेल मिक्स केलं नाही. ही तयार केलेली khobryachi chutney भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा डाळ भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्ही सुद्धा ही khobryachi chutney नक्की करून पहा आणि recipe कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि अजून जर Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.